उपाध्याय संस्थेच्या माध्यमातून भगवान बाबा वस्ती शाळेच्या एका वस्तीग्रहाच्या भूमिपूजनासाठी मी आलेली आहे महामहिन आमचे राज्यपाल रा, राज राजस्थानचे आमचे नेते आदरणीय हरिभाऊ नाना बागडे यांचा खूप आग्रह होता मी इथे यावं आणि त्यांच्या आदेशावरनं मी इथे आलेली आहे चांगला कार्यक्रम पार पडला आता मला पळायचं आहे बीड जिल्ह्यात कारण माझ्या जिल्ह्यातले कार्यक्रम झाला आहे ते प्रत्येक पर... गावात लोकांनी थांबवलं एक एक किलोमीटर आज मोदी सरकार जे आहे ते वक्फ सुधारणा मंडळात वक्फ सुधारणा ते सादर करू द्या ते बघीन काय वाटतंय तर मोदी सरकार जर काही सादर करत असेल तर त्याचं स्वागत आहे पण मी अजून ते बघितल्याशिवाय त्याच्यावर विस्तृत टिप्पणी अवकाळी पावसामुळे पंचनामा करून बघतील पीक कुठे आता स्कूल गहू काढलाय नशीब जिथे ते बघून आपण त्याच मी तहसीलदार कलेक्टरला सांगा हो मी पण तिकडेच आहे मला इथे उशीर झालाय मला नाही माहिती आता नहीं मी इथे ना तुमच्या समोर मी काय दुसऱ्यांचे काय चाललंय हे थोडीच मला माहितीये आता कोणाचं काय चाललंय मला काय माहितीये त्यांची तब्येत तर बरेच दिवस झाली बरे नाही काय सांग नाही हिंदीचा काय विषय त्यांना काही ह्याच्या